नमस्कार मंडळी. आजच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत मे 2025 महिन्यातल्या शुभ मुहूर्तांची. परंतु मंडळी, नेहमी जे आम्ही सूचना देतो ते म्हणजे नुसतं मुहूर्तावर काम केलं म्हणजे ते यशस्वी होतं असा विचार नका ठेवू. कारण यशस्वी होण्यासाठी आपले कष्ट, आपल्या कामाची योग्य दिशा, आपली मेहनत, आपला अभ्यास, आपली हुशारी ही फार महत्त्वाची असते. त्याशिवाय यश मिळत नाही. कारण यशाला कुठलाही शॉर्टकट नसतो. हे लक्षात ठेवायचं आहे आणि हा व्हिडिओ पाहायचा आहे. मग हा व्हिडिओ का पाहायचा, मुहूर्त कशाला पाहायचा? तर मंडळी, मुहूर्त म्हणजे काय, तर विशिष्ट कामासाठी असलेली निसर्गातली त्या त्या दिवसाची त्या कार्यासाठीची अनुकूलता, ग्रहमान, त्याला साध्या सोप्या भाषेमध्ये आपण म्हणतो मुहूर्त. पण आडतच नसेल तर पोहऱ्यामध्ये किती मुहूर्त पाहून काम केलं तरी ते येईलच कसं. त्यामुळे मुहूर्त पाहणं गैर बिलकुल नाही, योग्यच आहे. पण हा सगळा सारासार विचार डोक्यात ठेवून आपण मुहूर्त पाहू शकता. मंडळी, मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे नेहमीप्रमाणे आपल्याबरोबर गप्पा मारतोय आपल्या यूट्यूबवरील चॅनल Jyotish Katta यामधून. मंडळी, वास्तू, ज्योतिष, मंत्र, साधना, उपासना, धर्म, अध्यात्म अशा गूढ विषयातील विविध मुद्द्यांची शास्त्रोक्त माहिती घेण्यासाठी आपल्या या Jyotish Katta चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा, जेणेकरून आमचे नवीन येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला मिळतं आणि आमचा एकही व्हिडिओ आपण चुकवू शकत नाही. आणि हो मंडळी, आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडली किंवा वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असेल तर अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून संपर्क साधा, माहिती घ्या आणि त्यानंतर अवश्य आपली अपॉइंटमेंट बुक करा. आता हे जे मार्गदर्शन आहे हे ऑनलाईन पद्धतीने म्हणजे फोनवरून केलं जातं आणि त्यामुळेच आपण अगदी देशाच्या कानाकोपऱ्यातून किंवा परदेशातून सुद्धा आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे सहज आपल्या घर बसल्या मार्गदर्शन घेऊ शकता. यासाठी आमचा संपर्क नंबर आहे 9892156163. हा नंबर थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये नेहमीच दिलेला असतो. चला तर मग जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमध्ये मे 2025 या महिन्यातल्या महत्त्वाच्या कार्यांचे मुहूर्त, जसे की गृहप्रवेश, बारसं, साखरपुडा, बाळाचं जावळ, डोहाळे जेवण, तसेच पायाभरणी, भूमिपूजन आणि वास्तुशांती याचे सुद्धा मुहूर्त. तर सगळ्यात पहिल्यांदा सुरुवात करूया ती म्हणजे साखरपुडा. साखरपुड्यासाठी मे महिन्यात कुठले बरं मुहूर्त असणार आहेत? तर ते मुहूर्तांच्या तारखा असणार आहेत 5, 8, 9, 10, 13, 16, 20, 23, 24 आणि 28. डोहाळे जेवण जर आपल्याला मे महिन्यामध्ये करायचं असेल तर मे महिन्यातल्या डोहाळे जेवणाचे मुहूर्त असणाऱ्या तारखा 2, 9, 13, 14, 16, 28. बाळाचं बारसं करण्यासाठीच्या तारखा असणार आहेत मे महिन्यातल्या 3, 8, 9, 10, 14, 24, 28 आणि 31.
तर ज्यांना बाळाचं जावळ काढायचं आहे त्यांच्याकरता शुभ तारखा असणार आहेत 1, 9, 14, 28 आणि 30. आणि ज्यांना गृहप्रवेश करायचा आहे, वास्तुशांती नाही, फक्त गृहप्रवेश, 1, 3, 8, 9, 10, 14, 23, 24, 28 आणि 31 ह्या असणार आहेत गृहप्रवेशाच्या तारखा. या मुहूर्तावर आपण गुरुजींच्या हस्ते गणेश पूजन करून, कलश पूजन करून अवश्य गृहप्रवेश करू शकता. परंतु काही कारणांमुळे गुरुजी उपलब्धच नाही झाले पण गृहप्रवेश करायचा आहे, तर आपण स्वतः गणेश पूजन करून गृहप्रवेश कसा करावा याचा व्हिडिओ आपल्या चॅनलमध्ये आधीच प्रकाशित केलेला आहे. त्या व्हिडिओची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, अवश्य जाऊन तो व्हिडिओ पहा आणि आपण स्वतः करा गणेश पूजन आणि गृहप्रवेश. याचा लाभ अनेक मंडळींनी आत्तापर्यंत घेतलेला आहे, आपणही घ्या. ज्यांना या मे महिन्याच्या मध्ये नवीन घराची वास्तुशांती करायची, फार मोठा विधी असतो, तर त्यासाठी जे मुहूर्त काय आहेत, तर त्यासाठी मुहूर्त आहेत 2, 3, 8, 9, 10, 14, 23, 24 आणि 28 मे महिन्यातली वास्तुशांतीच्या तारखा. तर ज्यांना पायाभरणी आणि भूमिपूजन करायचं आहे त्यांच्यासाठी सुद्धा बऱ्याच तारखा आहेत 1, 5, 7, 17, 22 आणि 31. मंडळी, वास्तुशांती हा विधी जेव्हा आपण करताय तेव्हा तो योग्य आणि जाणकार गुरुजींकडूनच करून घ्या. कारण बऱ्याच जणांनी विचारलं की त्याचा सुद्धा व्हिडिओ टाका, तर मंडळी स्वतः गणेश पूजनप्रमाणे हा विधी नाही करतायत, मोठा विधी आहे. तसेच मंडळी, आपण वास्तुशांतीच्या मुहूर्तावर भूमिपूजन आणि पायाभरणीचं कार्य सुद्धा करू शकता, परंतु जे मुहूर्त वास्तुशांतीचे आहेत त्या दिवशी चित्रा, स्वाती, धनिष्ठा, शततारका ही 4 नक्षत्र मात्र नसावीत याची काळजी घ्या. मंडळी, ही होती मे 2025 महिन्यातल्या शुभ मुहूर्तांची संपूर्ण माहिती. मंडळी, संपूर्ण वर्षाची वास्तुशांती, भूमिपूजन, पायाभरणी याचा व्हिडिओ आपण केलेला आहे की जेणेकरून तुम्हाला संपूर्ण वर्षाची माहिती आधीच मिळेल. त्या व्हिडिओची लिंक याच व्हिडिओच्या खाली दिलेली आहे, अवश्य आपल्याला आवश्यकता असेल तर ते व्हिडिओ पाहू शकता. तसेच मंडळी, वाहन खरेदी, इतर मौल्यवान वस्तूंची खरेदी, दागदागिन्यांची खरेदी जर आपल्याला करायची आहे तर आपण दर महिन्याला जे मासिक राशी भविष्य प्रत्येक राशीसाठी करत असतो त्यामध्ये शुभ दिवस आवर्जून दिलेले असतात, जे आपल्या राशीनुसार शुभ दिवस असतील त्यावेळेला आपण ह्या मौल्यवान वस्तूंची खरेदी करू शकतो. 12 राशींचे 12 वेगळे व्हिडिओ आपण करतो, ते चॅनलवरती आपल्या अवश्य पाहत जा. म्हणजे याशिवाय मुहूर्ताबद्दल आपल्याला काही विशेष माहिती हवी असेल तर अर्थात आपल्या शहरातले किंवा गावातले जे गुरुजी आहेत, ब्राह्मण आहेत, ज्यांना पंचांग वाचन करता येतं त्यांना अवश्य विचारा. म्हणजे या मुहूर्तामध्ये ना आपण लग्नाचे मुहूर्त नाही दिलेत, कारण लग्नाचे मुहूर्त हे मुला-मुलींच्या वैयक्तिक राशीनुसार पाहायचे असतात, काढायचे असतात. त्यासाठी ढोबळ मुहूर्त जे असतात त्याचा उपयोग कृपया करू नये. ज्यांना अशा प्रकारे आपल्या मुला-मुलींच्या विवाहाचे मुहूर्त आमच्याकडून काढून घ्यायचे असतील तर त्यांनी आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून आधी माहिती घ्या आणि त्यानुसार आपली अपॉइंटमेंट घेऊन अवश्य आपण हे मुहूर्त काढू शकतो. अर्थात हे मार्गदर्शन सशुल्क असणार आहे. मंडळी, विवाह जुळून येण्यासाठी तसेच विवाह जुळवताना ज्योतिषशास्त्रातली काय माहिती आपल्याला महत्त्वाची असते याच्याविषयीचे आपण व्हिडिओ केलेले आहेत. ते व्हिडिओ खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत, त्यांची लिंक अवश्य जाऊन ते व्हिडिओसुद्धा आपण पाहू शकता विवाहाच्या संदर्भात. मंडळी, आजची ही माहिती आपल्याला कशी वाटली अवश्य कळवा. विषय आवडला असेलच लाईक आणि शेअर करा. मंडळी, आपल्या कार्यालयातर्फे वेदोक्त गुरुजींच्या आणि ब्राह्मणांच्या मार्गदर्शनाखाली शुभ मुहूर्तावर आणि शुभ योगावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेले विविध रुद्राक्ष, स्फटिक पारद, नर्मदा शिवलिंग, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी आपल्या कार्यालयात आणि वास्तूत ठेवता येण्यासारखं कुबेर यंत्र, लक्ष्मी यंत्र, दक्षिणावर्ती शंख, लक्ष्मी कवडी, मेरुश्री यंत्र, दक्षिण दिशा द्वारदोष निवारण यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, सुदर्शन यंत्र, ही यंत्र आपल्याला जर मागवायची असतील तर अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून माहिती घ्या आणि नंतर आपले ऑर्डर अवश्य बुक करा. तसेच मंडळी, ज्यांना विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक चैतन्य लहरी मागवायचं असेल तर 331 रुपये फोन पे करून आपण त्याचा स्क्रीनशॉट आणि संपूर्ण पत्ता आम्हाला व्हॉट्सअप करा. भारतात तुम्हाला हे पुस्तक कुठे असेल पाठवलं जाईल. तसेच श्री सप्तशतीगुरुचरित्रसार हा ग्रंथ परमपूज्य टेंभे स्वामी महाराजांनी लिहिलेला आपल्याला मागवायचा असेल तर 151 रुपये आपण फोन पे करून मागवू शकता. आपल्या वास्तूतली चैतन्य ऊर्जा प्रवाहित होण्याकरता आम्ही घेऊन आलेलो आहे धूप दीप पितळेचं हे पात्र, ज्याच्यामध्ये दोन तांब्याच्या वाट्या आहेत. एकामध्ये कापूर बरोबर एक लवंग, दुसऱ्यामध्ये शुद्ध गाईच्या तुपाची कापसाची वात, असे दोन्ही अग्नी प्रज्वलित करून सकाळ संध्याकाळ आपल्या वास्तूमध्ये घंटानाद करत, शुभ एखाद्या मंत्राचा नाद करत आपण हा अग्नी संपूर्ण वास्तूला दाखवणं प्रदक्षिणा मार्गाने, जेणेकरून वास्तूतली चैतन्य ऊर्जा प्रभावित होण्यास मदत मिळते आणि वास्तुदोष निवारण होण्यास खूप सुंदर मदत मिळते. याची माहिती सुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर मंडळी, असा हा आजचा व्हिडिओ कसा वाटला आवर्जून कळवा. तसेच मंडळी, राहू आणि शनी हे दोन्ही ग्रह एकत्र आल्यामुळे जो पिशाच्च योग झालेला आहे, ह्या योगाचे काय परिणाम असणार आहेत सर्व 12 राशींसाठी, हे 12 स्वतंत्र व्हिडिओ आपण प्रकाशित केलेले आहेत. तर 12 राशींसाठी एकत्रित असा सुद्धा एक व्हिडिओ केलेला आहे आपल्या चॅनलमध्ये, अवश्य तो व्हिडिओ जाणून घ्या माहितीसाठी आपला हा व्हिडिओ पाहिल्यानंतर. तर मंडळी, आजचा विषय कसा वाटला आवर्जून कळवा. मे महिना आपल्याला सुख समृद्धीचा जावो, भगवंताचरणी प्रार्थना. कळावी लोभ असावा. धन्यवाद.